माणगाव तालुक्यातील रातवड गाव मुंबई गोवा महामार्गात रस्त्यातन येणारी अशी दोन घरे शासनाच्या संबंधित अधिकाऱ्यांनी तोडली गेली. 12 वर्षे दोन वृद्ध कुटुंबाला मोबदला मिळावा म्हणून शासनाकडे दाद मागतायत. कवठी गोळा करून उभा केलेला संसार शासनाच्या जेसीबीने नांगराखाली चिरडून उद्ध्वस्त केला. या वृद्धांचा आक्रोश बधीर शासनाच्या अधिकाऱ्यापर्यंत पोचेल काय, असे विदारक वास्तव्य पुढे आले आहे. श्री दिलीप गणपतराव पालकर, माणगाव तालुक्यात रातवड गावातील यांचे म्हणणे असे आहे की आमचे घर नंबर 116, तहसीलदार माणगाव श्री महेश सागर यांनी दिनांक 8 डिसेंबर 2015 रोजी प्रचंड पोलीस फौजफाटा तैनात करून जेसीबी मशीनच्या सहाय्याने तोडून टाकले. या कारवाईच्या वेळी DYSP पदावरील पोलीस अधिकारी व अन्य पोलीस अधिकारी, एक महिला पत्रकार, सरपंच ग्रामपंचायत रातवड, महसूल विभागाचे अनेक अधिकारी व कर्मचारी, अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. तहसीलदार साहेबांना मी नम्रपणे सांगत होतो की माझ्या घराची आणि जमिनीची तसेच फळझाडांची भरपाई मला मिळालेली नाही. यासाठी आम्ही पतीपत्नी या आधीपासूनच जिल्हाधिकारी अलिबाग यांचेकडे अर्ज विनंत्या सादर करीत आहोत. तरीही तहसीलदार माणगाव आमचे म्हणणे ऐकून घेण्यास व मी दाखवीत असलेली कागदपत्रे पाहण्यास तयार नव्हते आणि आमचे राहते घर माझ्या डोळ्यासमोर तोडून टाकले. आमचे घर बलपूर्वक तोडले जाणार आहे असे कळताच मी आदल्या दिवशी दिनांक 7 डिसेंबर 2015 रोजी माणगाव येथे जाऊन तहसीलदार माणगाव, प्रांताधिकारी माणगाव, भूमी अभिलेख कार्यालय माणगाव, पोलीस स्टेशन माणगाव या कार्यालयांत सविस्तर विनंती अर्ज सादर करीत माझी वैध मागणी धुडकावून घर तोडण्याची कारवाई केली गेल्यास मी त्वरित आत्मदहन करीन असे लेखी देऊन पत्राची पोहोच म्हणून सह्या घेतल्या. तरीही आमच्या विरोधात अन्यायकारक कारवाई केली गेली. तेव्हापासून आज मितीस आम्ही जिल्हाधिकारी अलिबाग, तहसीलदार माणगाव, प्रांताधिकारी पेण, महामार्ग प्राधिकरण चिंचपाडा पनवेल या कार्यालयात चकरा मारत आहोत. उपजिल्हाधिकारी भूसंपादन यांनी दिनांक 17 जानेवारी 2012च्या पत्रानुसार जनरल मॅनेजर महामार्ग प्राधिकरण यांना माझ्या अर्जाचा संदर्भ देऊन संपादन क्षेत्राबाहेर फेरफार करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यानंतर प्रांताधिकारी पेण यांच्या दिनांक 14 फेब्रुवारी 2022च्या पत्रानुसार उपअधीक्षक भूमी अभिलेख माणगाव यांनी मला एप्रिल 2022 च्या पत्रानुसार स्थळ पाहणी करण्यासाठी ते दिनांक 5 एप्रिल 2022 रोजी उपरोक्त विषयासंदर्भात येत असल्याचे व मला हजर राहण्यास कळवले. माझ्या उपस्थितीत उपविभागीय अधिकारी कार्यालय पेणचे अधिकारी व अन्य दोन अधिकाऱ्यांच्या सहकार्याने भूमी अभिलेख अधिकाऱ्यांनी मोजणी पाहणी करून आम्हा तीन भावांच्या समक्ष पंचनामा केला व त्याची प्रत आम्हाला देऊन संबंधितांना अहवाल सादर केला. त्यानंतर प्रांताधिकारी पेण यांनी दिनांक 3 ऑगस्ट 2022च्या पत्रानुसार जनरल मॅनेजर चिंचपाडा यांना माझ्या जागा संपादित केलेल्या जमिनीची महामार्ग रुंदीकरणासाठी आवश्यकता आहे, किंवा कसे अशी विचारणा केली. तसेच उपअभियंता सा. बा. उपविभाग माणगाव यांनी उपरोक्त पाहणी अहवालाचा संदर्भ देऊन प्रांताधिकारी पेण यांना स्पष्टपणे कळवले आहे की आम्हा दोन्ही भावांची आवश्यकता नसताना तोडलेली घरे क्रमांक 13 आणि घर क्रमांक 116 यांचे मूल्यांकन केले आहे. याची पुन्हा खात्री करून मोबदला रक्कम अदा करण्यात यावी. त्यानुसार उपविभागीय अधिकारी पेण यांनी दिनांक 30 नोव्हेंबर 2022च्या पत्रानुसार जनरल मॅनेजर महामार्ग प्राधिकरण चिंचपाडा यांना उपरोक्त दोन्ही घरांच्या मोबदल्याची एकूण रक्कम रुपये 23,89,562 मंजुरीसाठी कळवण्यात आले आहे. एवढे झाल्यावर उपविभागीय अधिकारी पेण यांनी दिनांक 30 डिसेंबर 2022च्या पत्रानुसार महामार्ग प्राधिकरण यांच्या दिनांक 13 डिसेंबर 2022 निवाड्याचा संदर्भ देऊन मला कळवले की आपल्याला मोबदला देण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. हा निर्णय ऐकताच मला मानसिक धक्का बसला. तेव्हापासून आम्ही दोघं पतीपत्नी पुन्हा पुन्हा लेखी अर्ज, विनंत्या आणि समक्ष भेटून उंबरठे झिजवत आहोत. सतत मानसिक तणावाखाली राहून मला दिनांक 24 जुलै 2024 रोजी हृदयविकाराचा धक्का बसला. त्यासाठी खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले व माझ्यावर एन्जिओप्लास्टी प्रकारची सर्जरी करण्यात आली व त्यासाठी माझ्या मुलाला 6 लाख रुपये खर्च आला. मी सहकारी बँकेत नोकरी करून निवृत्त झाल्यानंतर मला केवळ 1418 इतके निवृत्तीवेतन मिळते. आम्ही दोघांही रक्तदाब, मधुमेह, थायरॉईड, गुडघेदुखी अशा विकारांनी ग्रस्त असल्याने औषधांचा खर्चाने बेजार झालो असताना या मानसिक तणावाखाली जगत आहोत. सरकारी अनास्थेमुळे क्षणोक्षणी मरण यातना भोगत आहोत.